नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mankind या कंपनीच्या लिक्विड calcimust strong या औषधाची माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना काय फायदे होतात ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्वीड calcimust strongमध्ये प्रत्येक शंभर मिलीमध्ये कॅल्शियम दोन हजार सातशे मिलीग्रॅम, phosphorus तेराशे सत्त्याऐंशी पॉईंट पाच मिलीग्रॅम, vitamin D three आठ हजार international unit, vitamin B twelve एकशे पन्नास मायक्रोग्रॅम, carbohydrate अठ्ठावीस हजार मायक्रोग्रॅम. यासोबतच यामध्ये vitamin A, vitamin E आणि vitamin H म्हणजेच बायोटीन हे देखील यामध्ये दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबतही व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांनी आपल्याला जास्त दूध दिले पाहिजे. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना कुठलाही आजार नाही झाला पाहिजे, ज्यामुळे आपले पशु लवकर दुधावरती येऊन आपल्याला जास्त काळ दूधही देतील आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील यामुळे कमी होईल. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्वीड calcimust strong या औषधाची माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः पहिले तीन ते चार महिने आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये दूध देतात. यामध्येच मग आपल्या पशूंना त्यांच्या शरीराच्या विकासासाठी व दुधाच्या निर्मितीसाठी जी विटॅमिन्स आणि मिनरलची गरज या काळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असते. त्यासाठीच मग आपल्या पशूंची जी गरज आहे ती भरून काढण्यासाठी आपण त्यांना लिक्वीड calcimust strong या औषधाचा वापर करून त्यांच्या शरीरामध्ये दूधवाढीसोबतच जे व्हिटॅमिन मिनरलची गरज आहे ती भरून काढू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंना व्यायल्यानंतर जे काही मेटाबॉलिक आजार आहेत त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठी आपल्या पशूंची काळजी घेणे हे देखील खूप गरजेचे असते, कारण यामुळे या यामध्ये आपला खर्चही वाढतो, सोबतच आपल्या पशूंचे दूधही कमी होते. त्यासाठीच आपले पशु व्यायल्यानंतर पहिले एक ते दोन महिने त्यांना लिक्वीड calcimust strong हे देणे देखील खूप गरजेचे आहे. तसेच लिक्वीड calcimust strongच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्यासाठी, सोबतच पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी लिक्वीड calcimust strong या औषधाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्वीड calcimust strong या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये दूध वाढीसाठी करू शकतो किंवा ज्या ठिकाणी आपल्या पशूंचे दूध अचानक कमी झाले असेल किंवा ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये पाना चोरण्यासंबंधित समस्या असतील त्या ठिकाणी देखील आपण लिक्वीड calcimust strong या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठली कमजोरी आली असेल किंवा व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये कुठले आजार झाले असतील, यामध्ये मग आपले पशु दुधावरून कमी झाले असतील किंवा त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमी झाली असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन मिनरलची कमतरता असेल, त्या ठिकाणी आपण लिक्वीड calcimust strong या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्वीड calcimust strong या औषधाच्या वापरामुळे आपल्या ताज्या वेलेल्या पशूंना लवकर दूध वाढीसाठी व जास्त काळ दूध टिकवण्यासाठी खूप चांगले फायदे होतात. तसेच लिक्वीड calcimust स्ट्रॉंगच्या वापराने आपण आपल्या पशूंना जो काही स्ट्रेस आलेला आहे, तणाव आलेला आहे, त्यापासून दूर ठेवण्यासाठी मदत करू शकतो किंवा त्यामधून बाहेर काढण्यासाठीही मदत करू शकतो. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंची च्या काशेची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी याचा फायदा होतो. तसेच या लिक्विडचा फायदा आपण दूधवाढीसाठी तर होतोच, सोबतच आपल्या पशूंमध्ये फॅट आणि एस एन एफ वाढण्यासाठी लिक्वीड calcimust strong या औषधाचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती चमक वाढवण्यासाठी व पशूंमध्ये कॅल्शियम फॉस्फरसच्या कमतरतेमुळे होणारे जे आजार आहेत त्यापासून वाचवण्यासाठी लिक्वीड calcimust strong आपल्या पशूंमध्ये चांगली मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्वीड calcimust स्ट्रॉंगचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये सुद्धा करू शकतो. यामध्ये मग शेळी मेंढींमध्ये त्यांच्या दुधाच्या वाढीसाठी सोबतच त्यांच्या शारीरिक विकासासाठी व त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्यामध्ये त्यांच्या विकासासाठी व वाढीसाठी सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी व त्यांच्या शरीरावरती चमक वाढवण्यासाठी लिक्वीड calcimust strong या औषधाचा आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्वीड calcimust स्ट्रॉंगचा डोस आपण आपल्या गाई म्हैसमध्ये शंभर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये मग आपण आपले पशु व्यायल्यानंतर पहिले दोन महिने आपण दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर केल्यास आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतात. तसेच आपण आपल्या कालवडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण चाळीस मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. आणि आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण तीस ते चाळीस मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊन याचा फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.